Welcome back friends, तुमचं जाणीव या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या भागामध्ये आपण त्रिकोण दिलेल्या आकृतीतून त्रिकोण कसे शोधायचे हे आपण बघितलं होतं. त्याचाच आज दुसरा भाग आपण बघणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा आकृत्यांपैकी काही आकृत्या स्पर्धा परीक्षेमध्ये दिल्या जातात. आता त्या आकृत्या दिल्या जातात, पण आपल्याला दिलेल्या आकृतीतून त्रिकोण काढायला लावतात किंवा शोधायला लावतात किंवा चार ऑप्शनपैकी उत्तर शोधायला लावतात, पण आपल्याला माहीत नसतं नेमकं किती आहे. आता हे त्रिकोण आपल्याला फक्त एवढा त्रिकोण माहीत असतो की हा दिलेला त्रिकोण, त्रिकोण ABC हा एक त्रिकोण आहे. हा त्रिकोण कोणालाही विचारलं, पहिल्या दुसऱ्या वर्गातल्या मुलाला जरी विचारलं तरी या दिलेल्या आकृतीत किती त्रिकोण आहे तर तो विद्यार्थी आपल्याला सहजपणे सांगून देईल की या त्रिकोणात, या दिलेल्या आकृतीत एक त्रिकोण आहे, त्याचं नाव आहे ABC. पण त्याच त्रिकोणात जर असे दोन पार्ट पाडले ABC आणि ADB ADC, तर आपल्याला समजणार नाही की यात नेमकं किती त्रिकोण आहे. ते उत्तर शोधायला गेलं आपण गडबडून जाऊ. आपल्याला सांगता येईल हा ADB हे एक त्रिकोण झाला, ADC हा एक त्रिकोण झाला. आपण सरळ सरळ सांगू किंवा यात दोन त्रिकोण आहे, पण उत्तर चुकीचं येईल मित्रांनो. जर आपण उत्तर सांगत असलो तर त्यात आपल्याला हा एक त्रिकोण झाला ज्याला आपण एक नंबर नाव दिलं ADB, ADB हा एक त्रिकोण झाला. ADC त्रिकोण ADC हा दुसऱ्या क्रमांकाचा झाला. पण आपण हा त्रिकोण ABC हा त्रिकोण विसरून जातो मित्रांनो. आपण स्पर्धा परीक्षेत उत्तर देताना गडबडून जातो, गोंधळून जातो. पहिली गोष्ट तर आपल्याला अशा चित्र विचित्र आकृती आल्याबरोबर आपण म्हणतो अरे बापरे काय झालं, मुलगी माय व काय झालं बाप्पा, काहीच नाही ते होत. तशीच <coughs> आता ही तिसरी आकृती आहे. आता ही आकृती आहे आणि सेम ॲज ही आकृती आहे. आता या आकृतीमध्ये हे बघा, हे याला थोडं आपण खाली ओढून घेऊ. सेमच आकृती आहे. ही आकृती बघा, ही आकृती बघा, ही आकृती बघा, ही आकृती बघा, पण सारखी जरी दिसत असेल तर ती सारखी नाही, त्यात विभिन्नता आहे, भिन्नता आहे. हे बघा, ही आकृती आहे, याला पुन्हा एकदा नाव देऊ आपण A आता याला नाव देताना तुम्हाला जर सरळ सरळ सांगायचं गेलं या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहे, तुम्ही गडबडून जाल, गोंधळून जाल, तुम्हाला समजणार आहे किती आकृतीत किती कोण आहे. आता मी सांगताना सरळ सरळ सांगून देतो. हे बघा, या आकृतीत 4 त्रिकोण आहे, 1, 2, 3 आणि हा चौथ्या नंबरचा. आता तुम्ही म्हणाल कसे, हे बघा, ABC हा एक त्रिकोण झाला, ADE हा दुसरा त्रिकोण झाला, AFG हा तिसरा त्रिकोण झाला, हा चौथा त्रिकोण झाला. बघा, त्रिकोण एक क्रमांकाचा ABC, दुसरा त्रिकोण ADE, तिसरा त्रिकोण AFG, चौथा त्रिकोण AHI. आता तुमच्या लक्षात येईल, मी जेव्हा लिहून दिलं तेव्हा तुम्हाला वाटेल नाही हे या दिलेल्या आकृतीत 4 त्रिकोण आहेत. बरं, हे तुम्ही पाहून घ्या. हे बघा, पहिल्या क्रमांकात ABC, दुसरा ADE, तिसऱ्या क्रमांकात AFG, म्हणजे हा इथून एवढा त्रिकोण, चौथा त्रिकोण AHI, म्हणजे हा त्रिकोण मोठा झाला. पहिला हा हा झाला, दुसरा इथून एवढा झाला, तिसरा इथून एवढा झाला, चौथा इथून एवढा झाला. ह्या प्रकारचे आपण 4 त्रिकोण त्यातून काढले. आता सेमच आकृती तशी ही आहे. मग आता या आकृतीत कशा काढाल तुम्ही त्रिकोण? आता तुम्हाला मेलिओ माय डोकं खाजवा कसं, पण असे बाकी कोणते प्रश्न आले तर या प्रश्नात सरळ सरळ काहीच नाही करायचं, ट्रिक्स वापरायची. ट्रिक्स कशी वापरायची, मोजून घ्यायची. किती रे बाबा, आकडे टाकून घ्यायचे. हे एक त्रिकोण घ्यायचं, याला नाव द्या नका देऊ, तुमची मर्जी, पण सरळ सरळ हा त्रिकोण आपल्याला दिसत आहे. हे बघा, 1 2 झालं. यात किती झाले, 1 अधिक 2 3 झालं. 1 आणि 2, हा एक त्रिकोण, हा दुसरा त्रिकोण, अशा प्रकारचा. ठीक आहे, 1 अधिक 2, पुन्हा खाली 1 2, पुन्हा खाली तर तुम्ही म्हणाल हे तर चौकोनी डब्बा दिसून राहिला, या त्रिकोण कुठं आहे, त्रिकोण कुठं आहे? हे असाच त्रिकोण कसा शोधतो आपण? हे बघा, हा चौकोन डब्बा दिसते, पण हा चौकोन डब्बा त्रिकोण कसा आहे? हा AFG हा त्रिकोण आहे असा, त्यामध्ये हा इथून असा त्रिकोण, हा इथून असा त्रिकोण मधून याला नाव, हा इथून असा त्रिकोण, हा इथपर्यंत झाला असा, हा असा, पण हा जेव्हा येतो इथून मग हा असा झाला लांबवाला असा, पुन्हा खालचा येईल हा असा असा, हा असा होईल, पुन्हा खाली 1 2. आता पुन्हा हे 1 आणि 2 बरोबर 3, हा 1 अधिक 2 बरोबर 3. आता काय करत, काय लिहिले हे 1 2 3 1 2 3 1 2 3. आता या चौघांची करायची बेरीज. किती झाले याच्यात? 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12. याच्यात किती त्रिकोण येईल? या दिलेल्या आकृतीत किती त्रिकोण येईल? 12. आता तुम्ही म्हणसाल 12, हे 1 2 काढून दिले, हे 1, हा 2, हा झाला पूर्ण 3, त्याच्यानंतर हा 1 4, हा 1 5, हा पूर्ण 1 6. नाव दिले तर पुन्हा लक्षात येईल तुमच्या कसे काय म्हणून. आता हे 12 त्रिकोण कसे काढले हे तुम्हाला सांगतो. A B C हा एक पूर्ण त्रिकोण झाला, C D E F G H I. हे बघा, आता याच्यातही नाव द्यावं लागणार आपल्याला काहीतरी, G K L M. आता हे 12 त्रिकोण कसे आले? आता हे तर मी 1 2 1 2 1 2 करून तुम्हाला सांगितलं. 12 त्रिकोण कसे आले आता जर मोजून दाखवले तुम्हाला, बघा 1 नंबरचा त्रिकोण हे झालं A D J, A D J, दुसरा A J E, A J E, तिसऱ्या नंबरचा काय होईल? A K F, A K F. चौथ्या नंबरचा काय होईल? A K G, A K G आहे, ए के जी. पाचवा number A L M, A L M. सहावा नंबर A L I.
I, सातवा नंबर AMB, आठवा नंबर AMC. मग 4 वाजता झाले. आता हे 4 4 8 झाले. आता 4 कुठे गेले? 4 कसे शोधायचे मग? आता एका हे राहिला ना आपला ADE, हे कुठे घेतला पूर्ण आपण? 9 number ADE, ADE, ADE. त्याच्यानंतर AFG, 11वा AHI आणि 12वा काय येईल? ABC. आले का उत्तर? किती आलं? 12. मग हे एवढं मोठं सोंग केल्यापेक्षा, सोंग धतुरा केल्यापेक्षा बरोबर नाही का हे? 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3 1 2 3, 3 चौक 12 झालं. तसंच येत आता. आता हे एवढं मोठं सोंग केल्यापेक्षा ट्रिक्स पुरले ना, सूत्र पुरलं ना. आता हे त्रिकोण, याच्यात हे त्रिकोण दिसते. हा त्रिकोण 1, हा त्रिकोण 2, हा त्रिकोण 3, हा त्रिकोण 4, हा त्रिकोण 5. मधात हा त्रिकोण होणारच नाही, फक्त हेच त्रिकोण होईल. एवढा हा, एवढा हा, इथून हा असा, असे 1 2 3 4 5. मग याच्यात त्रिकोण किती होईल? किती होईल? दिसायला तर 5च दिसते, आपण 5 नाव दिले, पण याच्यात त्रिकोण होईल 5 दुने कसं होईल? 5 दुने 10. या पॉइंट पासून निघणारे हे त्रिकोण आहे. आता याचं सूत्र जर टाकलं, 5 दोन्ही 10 कसे होते हे मी सांगितले, 5 दोन्ही 10 होते. पुन्हा एन बरोबर जर 5 पकडले तुम्ही, याच्यात एकूण त्रिकोण 5 आहे म्हणून एन बरोबर जर 5 पकडले आपण, सूत्र टाकलं, सूत्र कोणतं असते? हे असते सूत्र एन कंसात एन वजा 1 भागीला 2. आता एन बरोबर 5 घेतला आपण, एन बरोबर 5 घेतलं, मग एन बरोबर 5 तर याच्यात किंमत टाकावं लागेल ना, एनच्या जागी 5 कंसात ह्या एनच्या जागी पुन्हा 5 टाकावं लागेल, वजा 1 भागीला 2, हा भागीला 2 जसा तसा एनच्या जागी कंसाच्या आधी एन होतात 5 टाकले, कंसाच्या नंतर एन होतात 5 टाकले, वजा 1 वजा 1. आता 5 वजा 1 हा 5 जसा तसा ते सध्याचा 5 वजा 1 म्हणजे कंसात किती राहिले 4 भागीला जसेच्या तसे 2. आता 5 कंसात 4, 5 कंसात 4 म्हणजे काय असते 5 गुणिला 4.
भागीला 2, 5 चौक 20, 20 भागीला 2, बे एक बे, बे दहा 20. किती आलं उत्तर आपलं? आलं 10, आलं 10. आता तुम्ही म्हणसाल मोजायचे कसे, हे तर 5 मोजून दाखवलं तुम्हाला. आता याला नाव देऊ तुम्हाला समजण्यासाठी, A B C D E F G H I J. हा पॉईंट, हा पॉईंट, हा पॉईंट, हा पॉईंट, हा पॉईंट, याला नाव दिलं. हा या पॉईंटचं नाव हा डी आहे इथं. हा एक त्रिकोण. तुम्ही म्हणसाल 1 नंबर का दिला? B G H, B G H आहे 1 नंबर. आता HCI हा 2, IJD हा 3 नंबर, EJF हा 4 नंबर, AGF हा 5 नंबर. आता 5 कुठून आणले? हे 5 दिसत आहे आम्हाला, पण 5 कुठून आणले? आता ह्या पॉईंट पासून हा F point नाही का, F, हे पहा, F पासून B गेला, हे B पासून हे इकडे खाली D आला, हा एक झाला 1, हा झाला एक त्रिकोण. किती झाले? 6. मग इथून निघल 6 पासून हा 1, 7, पुन्हा या पॉईंट पासून 1, 8, या पॉईंट पासून निघल, असा येईल, असा जाईल, असा येईल, 9, या पॉईंट पासून असा जाईल, असा जाईल, असा येईल, झाले 10. हे डोकंच नाही घालायचं, या असा गेला, असा गेला, इकडून गेला, तिकडून आला, या गल्लीतून गेला, त्या ह्या डोक्या भानगडीत पडायचंच नाही. सरळ सरळ सूत्र टाकायचं, मोकळं व्हायचं. आता तुम्ही म्हणसाल गुरुजी हे असं झालं, मग हे कसं? याची मोजा ना बाप्पा, 1 2 3 4 5 6. मग आता याच्यात 5च कोण आहे, 1 2 3 4 5, याच्यात तर 6 आहे, मग हे साइन दोन्ही 12 यायला पाहिजे, यायला पाहिजे ना, पण याच्यात नाही येत. याच्यात साइन दोन्ही 12 तुम्ही म्हणसाल तर नाही येत. हे 6 मोजले आपण, हे सरळ सरळ 1 A B C, हा एक येते असा, आणि हा एक येते असा, याला देऊ XYZ, म्हणजे 6 आणि हे 2 8, एकूण 8 येते. आता याच्यात 8 काऊन येते? कारण हे बरोबर त्रिकोण तयार होतं या पॉईंटवर. इथं पॉईंटवर त्रिकोण तयार होते का? या पॉईंटवरून इकडे जाते, इकडे जाते, म्हणजे इकडे आहे का काही? इकडे जुळते का या पॉईंटवर? नाही जुळत. या पॉईंटवर जुळते का? अशी इकडे रेषा जाते, इकडे अशी जर रेषा जोडली असती एखादी अशी इथून तर झाला असता त्रिकोण, पण नाही होत. कुठून होत आहे? फक्त या पॉईंटवर इकडे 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 हा एक होता XYZ. पुन्हा या पॉईंटवर होत आहे BAC किंवा ABC, म्हणून इथं दोनच त्रिकोण तयार होत आहे. कसे? हा एक असा होत आहे आणि हा एक असा होत आहे, म्हणजे एक अशा प्रकारचा होत आहे आणि एक अशा प्रकारचा होत आहे. ते एकत्र गुंतले, हा झाला XYZ आणि हा होईल ABC. अशा प्रकारचे हे दोनच त्रिकोण याच्यात एक्स्ट्रा बनतील, बाकी हे 6 आहे, 6 अधिक 2 8. अशा प्रकारे आपण आज दिलेल्या आकृतीतून त्रिकोण कसे शोधायचे हे अभ्यासले. मित्रांनो, तुम्हाला आजचा माझा लेसन, मी शिकवलेला भाग समजला की नाही समजला कमेंट करून नक्की सांगा. कमेंट फार कमी लोक करतात, त्यात फक्त आवडलं तर लाईक करतात, चांगलं शिकवलं असं म्हणतात, पण नाही शिकवलं, कोणाला समजलं नाही समजलं हे कोणीच सांगत नाही. त्यामुळे कमेंट जरूर करा, आवडलं तरी सांगा, नाही आवडलं तरी सांगा, आवडलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्र हो. हात जोडून विनंती आहे, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ, माझी ही मेहनत कोणासाठी आहे? फक्त गरजू आणि गरजू आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी आहे, गरजू लोकांसाठी आहे, गरीब विद्यार्थ्यांसाठी आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचवा. ज्यांना क्लासेसमध्ये जाऊन शिकणं होत नाही त्यांच्यासाठी हे फुकट आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा. धन्यवाद.